पाचशे वर्षाची प्रतीक्षा संपली. आता काही तासांमध्ये रामललाची प्राणप्रतिष्ठा होणार. आताची सर्वात मोठी बातमी. आज बावीस जानेवारी आहे. आज रामललाची अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठा होणार आहे. लाखो भाविक अयोध्येमध्ये दाखल झाले आहे. सर्वत्र भक्तिभावाचं वातावरण आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. हा सोहळा सुरू होण्यासाठी आता अवघे काही तास शिल्लक आहेत. श्रीरामांसाठी अयोध्येमध्ये भव्य असं मंदिर उभारण्यात आलं आहे. या मंदिरात आज रामललाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. प्राणप्रतिष्ठा विधीला आज दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी सुरुवात होईल. रामललाची प्राणप्रतिष्ठा अभिजित मुहूर्त आणि मृगशिषा नक्षत्राच्या शुभ योगावर करण्यात येणार आहे. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत एकूण पाच व्यक्ती मंदिराच्या गर्भगृहात असणार आहे. सकाळी दहा वाजून पंचवीस मिनिटांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अयोध्या विमानतळावर आगमन होईल. दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पंतप्रधान अयोध्या हेलिपॅडवर पोहोचतील. दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी पंतप्रधान श्रीराम जन्मभूमीवर आगमन होईल. अकरा ते बारा ही वेळ आरक्षित ठेवण्यात आली आहे. दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी राममूर्ती प्राणप्रतिष्ठासाठी सोहळ्याला सुरुवात होईल. बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी पंतप्रधान पूजास्थळावरून प्रस्थान करतील. पाच वर्षाच्या रामलल्लांची एकवीस इंचची मूर्ती स्थापित केली जाणार आहे. या मूर्तीचा रंग सावळा आहे. यात पाच वर्षाच्या बालकाच्या स्वरूपातील श्रीरामाच्या कमळावर विराजमान होतील. कमळाच्या फुलासह मूर्तीची उंची आठ फूट आहे. हिंदू धर्मात बालपण ते साधारणतः पाच वर्ष वयापर्यंत मानलं जातं. त्यानंतर मुलं सुबुद्ध मानलं जातं. चाणक्य तसंच अनेक विद्यमानांच्या मते पाच वर्ष वयापर्यंत मुलाची प्रत्येक चूक माफ केली जाते, कारण ते समजूतदार नसतं. या वयापर्यंत केवळ त्याला शिकवण्याचं काम केलं जातं. प्राचीन ग्रंथामध्ये देव आणि महान व्यक्तींच्या बाललालांची आनंद त्याच्या वयाच्या पाचव्या वर्षापर्यंत जास्त झाला आहे. त्यामुळे रामललाची मूर्ती पाच वर्षाच्या बालकाच्या स्वरूपात ठेवण्यात आली आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही आजच्या बावीस जानेवारीची तारीख कसा साजरा करणार आहे याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सर्वांना जय श्रीराम. अशाच बातम्या रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.